झाली आणि बीएससीच्या मीटिंगमध्ये आठवड्या म्हणजे 7 दिवस, एक आठवडा आणि रविवार असं हिवाळी अधिवेशन जे आहे ते होणार आहे. विधिमंडळाचे मुख्य नेते काँग्रेस पक्षाचे म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
नाही, किमान आम्ही अपेक्षा ठेवतो की नागपूरचं हिवाळी अधिवेशन 3 आठवडे असायला पाहिजे. आता निवडणुकाचं कारण पुढे करून अधिवेशन गुंडाळण्याचा मनसुबा सरकारचा आहे. सरकार काही आता अलीकडे झालेल्या एकूण राज्याचा कारभार बघता सरकारकडे अधिवेशनाला सामोरं जाण्याची इच्छा दिसत नाही. सरकार घाबरल्याच्या मनस्थितीमध्ये आहे असं मी म्हणेल. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांच्या प्रचंड आत्महत्या वाढल्यात, महिलांवरील अत्याचारात वाढ झाली, जमीन बळकवण्याचे मोठे मोठे घोटाळे राज्यामध्ये सुरू आहेत, गुंडांची दादागिरी वाढली, सत्ताधारी पक्षातील आमदार प्रचंड लोकांना धाक दपटशा करतायत, कापण्याची, मारण्याची, उडवून देण्याची भूमिका आपल्या म्हणजे उडवून देण्याचे धमकावणीचं सत्र राज्यामध्ये सुरू आहे. हे सगळं बघितल्यानंतर यामध्ये राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघितल्यानंतर सरकारला पूर्ण वेळ हे अधिवेशन चालवण्याची इच्छा दिसत नाही. आणि म्हणून मला वाटतं की नागपूर कराराचा वगैरे तर यांना काही देणं घेणं नाही, सोयरसुतक नाही, याच्याशी काही संबंधही राहिला नाही. ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस आणि सुधीर मुनगंटीवार विरोधी पक्षात होते त्यावेळेस त्यांनी प्रखरपणे या विदर्भाच्या संदर्भात, अधिवेशनासंदर्भात भूमिका मांडत होते. मला एवढंच सांगायचं आहे की नक्की तुम्हाला अधिवेशनच घ्यायचं होतं तर मग बजेट अधिवेशन नागपुरात घ्या. या अधिवेशनात तुम्ही काय देऊ शकणार नाही आणि काय मिळणार नाही. उगीच कशाला तोंडाला पाणी पुसण्यासाठी अधिवेशन घ्यायचं? बजेट अधिवेशन घ्या. या अधिवेशनातून विदर्भाला नक्की काय देता येईल ते भूमिका तुम्हाला मांडता येईल. आता आचारसंहितेचं कारण करून तुम्ही तिकडे काही देणार पण नाही आणि घोषणा करणार नाही आणि कशाला मग फुकटचं तिकडे अधिवेशन घेऊन विदर्भात वेळ घालवताय. सगळी यंत्रणा त्याच्यात कामात लावायची, 5-7 दिवसाच्या अधिवेशनासाठी पूर्ण मुंबई इकडे हलवून आणायची आणि निष्पन्न झिरो, शून्य.